नमस्कार, मी शीतल. ब्रह्मांड कलेक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. खास दिवाळीसाठी आपली ग्राहक पेठ ठाणे येथे घंटाळी मैदानवरती आज दिवाळीसाठी खास आमच्याकडे एम डी एफच्या रांगोळी आहेत. हे कमळामध्ये अं, लक्ष्मीची पावलं आहेत, कमळ आहे, मोर आहे, मोरामध्ये डिझाईन्स आहेत. परत एक गणपती आणि ग- कमळ अशी एक डिझाईन आहे. या डिझाईन्स आहेत. परत हे शुभ आणि लाभ आहे, जे खास दिवाळीला अं, सरस्वती काढलेले शुभ लाभ आहे. अशा पट्ट्या आहेत आणि ही टू इन वन आणि असं पण करू शकतो, दाखवते तुम्हाला. ही टू इन वन रांगोळी आहे. इथे तुम्ही रंग पण भरू शकता आणि असंही ठेवू शकता. टू इन वन आहे, त्याची किंमत दोनशे रुपये आहे. हे अं, ह्या छोट्या रांगोळी आहेत, छोट्यामध्ये साईज आपल्याला पावलं आहे, गोपद आहे, ओम आहे, पावलं आहेत, स्वस्तिक आहे. जी आपली शुभ प्रतीक आहे ती सगळी आमच्याकडे अवेलेबल आहेत. हे शंभरला चार आहे, हे दोनशेला चार आहे, ही दीडशे रुपये आहे, ही दोनशेला एक, पाचशेला तीन आहे आणि ही तीनशे रुपये. आणि हे अडीचशे चित्रांगण म्हणून आहे, जे शुभ सगळ्या शुभ प्रतिका आणि देवा देवळ आपण दिवाळीच्या निमित्ताने कोणतेही सण असेल तर आपण एक शुभ प्रतीक म्हणून ठेवतो. दिवाळीसाठी किंवा आपल्याला इतर सणासुदीला लागणारे सगळे आमच्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहेत. आम्ही ऑनलाईन पण डिलिव्हरी घेतो. त्यासाठी तुम्ही माझा नंबर नोट करा, eight double six eight seven four four three six two five. आणि आमचं ब्रह्मांड कलेक्शन हे शॉप चरईमध्ये आहे. धन्यवाद.